रेडमिक्स कॉन्क्रीटच्या अवजड वाहनांमुळे कोरेगावातील रस्त्यांची दुरावस्था ब्रिटिशकालीन पूल ढळमळीत प्लांटला ताळे ठोकण्याचा शेतकऱ्यांचा इशारा कोरेगाव शहर व परिसरातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या जुन्या पेठेतील सुतार वर्कशॉप ते अर्पट कॉलनी रस्ता आणि चौक ते केदारेश्वर मंदिर ते जुना अकरा रेल्वे फाटका रस्ता अवजड रेडमेक्स कॉन्क्रीटच्या वाहनांमुळे पूर्णपणे खराब झाला आहे या वाहनांच्या धडक्यामुळे ब्रिटिशकालीन पूल देखील डळमळीत झाला आहे यामुळे कोणत्या हिश्शाने दुर्घटना घडू शकते आणि त्यात सर्व सामान्यांचा बळी देखील जाऊ शकतो प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन अवजड रेडमेक्स कॉन्क्रीट वाहनांची वाहतूक बंद करावी अन्यथा कॉन्क्रीट प्लांटला टाळे ठोकले जातील असा इशारा नगर पंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंतनंद रावबर्ग यांनी दिला आहे नगरसेवक बर्गे यांच्या समवेत शेतकरी संपद गोपाळराव बर्गे संतोष विलास बर्गे जितेंद्र बर्गे सयाजी बर्गे यांच्यासह शेतकऱ्यांनी अर्पण कॉलनी ते सुतार वर्कशॉप आणि जुना अकरा ते केदारेश्वर मंदिर ते आजत चौक या रस्त्याची पाहणी केली नगरपंचायत प्रशासन आणि महसूल प्रशासन अवजवळ वाहतूकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने वाहनधारकांचे फावले असून क्षमता नसतानाही या रस्त्यावरून अवरात्र अवजड वाहतूक होत असल्याबद्दल हेमंत वर्ग यांनी तीव्र चिंता व्यक्त केली तसेच पावसाळ्यात शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उरला नसल्याने मोठ्या प्रमाणावर अडचणी येत असल्याचे सांगत प्रशासनाने अवजड वाहतुकीवर कारवाई करण्याची मागणी केली कोरेगाव शहराबरोबरच तालुक्यातील विविध ठिकाणी ट्रिमेक कॉन्क्रीट करण्याची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू असून रेडीमेक कॉन्क्रीट बनवण्याचा प्रकल्प कोरेगाव शहराच्या दक्षिण बाजूला गोगावले वडे रेल्वे गेट परिसरात आहेत या प्रकल्पासाठी कच्चा माल घेऊन जाणारे आणि रेडी मिक्स कॉन्क्रीट घेऊन येणारी अवजड वाने ही आरपल कॉलनी ते बाजारपेठ रस्ता आणि जुनाकला ते केदारेश्वर मंदिर त्या के मार्गाने रात्र आहेत या ब्रिटिश कालीन पूल दळमिळ झाल्या असून कोणत्या क्षणी ते कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे त्यातून जीवितहानी होण्याची भीती बर्गे यांनी व्यक्त केली आहे कारण मी हेमंत आनंदराव बर्गे कोरेगाव नगर पंचायत नगरसेवक हो। आज कोरेगाव शहरामध्ये जो कटापूर रोड आहे त्या कटापूरची आज बघितली तर दैनंदिन अवस्था झालेली आहे आज कोरेगाव शहराला तो कटापूर गोडसेवाडी झे झे अंगापूर बरेच गाव आहे दुसरी गोष्ट हा कटापूर मार्ग विठ्यालाही जाणारा मार्ग आहे आज कटापूर रस्त्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे की न बोलण्यासारखी बिकट अवस्था झालेली आहे आणि प्रशासनानं ह्याच्यावर दुर्लक्ष करत आहे प्रशासनानं ताबोडतोब हा रस्ता मार्गीला लावावा आणि रस्त्याला आज पांडुरंगाची बाबा आषाढी एकादशीची वारी एक आहे एखादंच आहे तर आषाढी एकादशी निमित्त इथं बाबा विठ्ठलकुमाईचं मंदिर आहे आरफळ कॉलनीपाशी तर त्या मंदिराला आज कोरेगाव शहरातून हजारो भाविक दर्शनाला जातात तर आज त्या भाविकांना दर्शनाला सकाळ जायची रस्त्यानं ना व्यवस्था नाही त्या रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे तर बाबा प्रशासनानं या रस्त्याला ताबडतोब निधी उपलब्ध करून हा रस्ता मार्गी लावा आणि ज्या लोकांना शे शेती सकाळ हजारो एकर शेती आहे हजारो एकर शेतीला सकाळ लोकांना जाता येत नाही दुसरी गोष्ट ह्या रोडला आर एम सी प्लॅन दोन उभे झालेत या आर एम सी प्लॅनं रस्त्याची इतकी दुरावस्था केलेली आहे की कटापूर रस्ता जी हा बेकार परिस्थिती दुरावस्थित केलेला नाही दुसरा शेतात जायचा मार्ग जो केदारश्वर मंदिर रोड आहे तो सकाळ बिकड बेकार परिस्थितीचा रस्ता आहे आर एम सी केलेला आहे तर प्रशासनाने ह्याच्यावर ताबुडतोब लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब मार्गे लावा नाहीतर आम्ही येणाऱ्या काळात जन आक्रोश आंदोलन करू कोरगाव कटापूर हा रस्ता दिसणार अशी खुप खुला आंदोलन करीन करीन कटापूर रस्त्याची म्हणजे अवस्था दयनीय झाली खड्डे पडल्यात शेतात जाता येत नाही वाहनांचं हे चिखलामुळं नाही यामुळं खड्डे ते भरून घेऊन रस्ता चांगला करावा ही विनंती आहे पाटबंधाऱ्याचं ऑफिस आहे येण्याचा हा रस्ता आहे आले परवा मध्यंतरी एक दोन जण पड्डी आहेत मनकेचे त्रास होतात ह्या खड्ड्यामुळे इथे आणि त्रासच होते शाळेची मुलं इथे वगैरे पडली जातात शाळेसाठी मुलं येतात ही आहे आणि काय झालं सगळ्यांच्या बाबतीत ह्या खड्ड्यामुळं म्हणजे खूप त्रास व्हायला मनकेचे त्रास व्हायला लागले ध्ये माझं सध्या वय पंचायतची रनिंग चालू आहे माझे कटापूर रोडला शेती असल्यामुळं दिवसातून जवळजवळ पाच सहा वेळा मला रेंज करायला लागते आणि दोन तीन वेळा पडलं माझा गेला झाला आहे आत्ता माझ्या पैसे पाच पैसेसुद्धा खर्च करण्यासाठी टाकत नाही आहे तरी या रस्त्याचे दुरुस्ती लवकर लवकर करावी अशी या ज्येष्ठ नागरिकांची विनंती आहे असं अजून इथून कोण काय लोकांचं बरं वाटत जागा याला जबाबदार कोण राहणार हा मोठा माझ्यामध्ये प्रश्न पडलेला आहे मी हेमंत बर्गे कोरेगाव पंचायत नगरसेवक आज केदारेश्वर मंदिराशेजारी जो ब्रिटिश कायन पूल आहे त्या पुलापशी मी आज इथं आल्यानंतर बघितलं तर इथं पुलाची अशी बिकट अवस्था झालेली आहे इथं तुम्हाला तो मोठ्या अवजड वाहनं इथून जाते या पुलावरून आज एस जी सी आर एम सी प्लॅन्ट आणि शिवसमर्थ आर एम सी प्लँट हे दोन्ही आर एम सी प्लॅन्ट इथं गो हद्दीमध्ये उभे आहेत आणि ह्या केदारेश्वर मंदिराच्या रोडने ये जा करत असतात आर एम सीची पन्नास पन्नास टनाची वाहनं ह्या रोडनं जातात आणि हा ब्रिटिश काही पूल आहे ह्या पुलावरून रदार करून हा पूल खचलेला आहे इथं पूल पडाई सकाड पडायसारखा सकाड झालेला आहे आज ह्या इथं केदारेश्वर मशानभूमी आहे विथ इथं केदारेश्वर मंदिर आहे के ह्या मशानभूमी मंदिरामध्ये कोरेगाव शहरातून अनेक भक्त दर्शनाला येतात व केदार कोरेगाव शहरातून आज इथं मशानभूमीमध्ये एखाद्याच्या बाबा अग्नि अग्निद्याची म्हणलं तर हजारो लोक इथं आग्निला येतात तर हा पूल लोकांच्या अंगावर जर पडला तर लोकांना तो म्हणतो जीवितश हानी आहे तो बाबा ह्या पुलाला सकाळ ताबोडतोब ही अवजड वाहनं बंद करावेत मी गेल्या पाच सहा दिवसापूर्वी शिवसमर्थ प्लॅन्ट मालक व एस जी ग्रुपचे मालक आहेत दोन्ही मालकांना इथं बोलवून ह्या पुलाची परिस्थिती जाऊन सकाट ह्या पुलावरून अजून त्यांची अवजड वाहतूक चालू आहे ह्याचा अर्थ आमच्या शब्दाला त्यांना तुम्हाला म्हणतो भीती नाही आणि दांडगावांनी ह्या पुलाची वाहतूक चालू आहे केदारश्वर मंदिर रोडची वाहतूक चालू आहे मी आठ दिवसापूर्वी सांगितलं तर वाहतूक सकाळ बंद करा आज हा केदारश्वर मंदिर रोड सकाळ पुढे शेतात जाणार आहे बेकार परिस्थिती रोडची झाली दुसरी गोष्ट कट्टापूर रोडची भीतीच परिस्थिती गेलेली आहे ह्या अवजड वाहनांनी दोन्ही रस्ते बाद केलेले तर प्रशासन यांचे ताबडतोब बारसी प्लॅन्ट ला कुलूप लावावीत आणि ह्यांची वाहतूक बंद करण्यात यावी नाहीतर मी येणाऱ्या काळात आंदोलन तीव्र करीन एवढंच सांगू सांगू इच्छितो आम्ही सर्व शेतकरी मिळून नागरिक मिळून कोरेगाव आंदोलन करू आम्ही इथले सर्व शेतकरी व नागरिक या भागातले सर्व आंदोलन तीव्र करू एवढंच सांगू इच्छितो